मरणाऱ्या अभिमन्यूच्या कानामध्ये कर्ण काय बोलला? जेव्हा जेव्हा महाभारताविषयी बोललं जातं, अभिमन्यूचं नाव महान योद्ध्यांमध्ये घेतलं जातं. ज्या वयामध्ये आजच्या मुलांना ज्ञान नसतं, त्या वयामध्ये अभिमन्यूने महाभारतातील अनेक महारथींना घाबरवलं होतं. पण शेवटी खूप पराक्रम दाखवल्यानंतर अभिमन्यू वीरगतीला प्राप्त झाला. पण प्रश्न हा आहे की मरताना अभिमन्यूच्या कानामध्ये कर्णाने काय म्हटले होते? हा क्षण होता महाभारताच्या तेराव्या दिवसाचा. कौरवांचे सेनापती द्रोणाचार्यांनी चक्रव्यूहची रचना केली. चक्रव्यूह इतकं शक्तिशाली असतं की कोणीही योद्धा एकदा त्याच्यात अडकला की त्याचं परत बाहेर येणं अशक्य असतं. कौरवांकडील सगळ्यांनी मिळून एक षडयंत्र रचलं. ते अर्जुनाला या चक्रव्यूहामध्ये अडकवून चारी बाजूंनी हल्ला करणार होते आणि जर अर्जुन मारला गेला तर पांडव आपोआपच युद्ध हारतील. पण या चक्रव्यूहमध्ये अर्जुन अडकला नाही तर ते चक्रव्यूह तोडायला गेला अभिमन्यू. महादेवांकडून मिळालेल्या खास वरदानामुळे जयद्रथने चारही पांडवांना चक्रव्यूहच्या बाहेरच रोखलं आणि त्या चक्रव्यूहमध्ये प्रवेश केला अभिमन्यूने. जसं आपल्याला माहीत आहे की अभिमन्यूने सुभद्राच्या गर्भामध्ये असतानाच चक्रव्यूहच्या आतमध्ये प्रवेश करणं शिकलं होतं आणि अभिमन्यूने त्याच गोष्टीचा फायदा घेतला. त्याने चक्रव्यूहमध्ये प्रवेश केला. त्याने न फक्त गुरु द्रोणाचार्य तर कृतवर्मा, कृपाचार्य, कर्ण, दुर्योधन या सगळ्यांबरोबरच तो लढला होता. चक्रव्यूहमध्ये गेल्यानंतर त्याने हाहाकार उडवून दिला. त्याने द्रोणाचार्यांच्या धनुष्यबाणाला तोडले. त्याचबरोबर कर्णावर आठ, कृतवर्मावर पाच आणि शकुनीला बावीस वेळा बाण मारले. त्याबरोबरच दुर्योधन, दुःशासन आणि कृपाचार्यांनी जेव्हा अभिमन्यूला पाहिलं तेव्हा त्यांची हिंमत झाली नाही अभिमन्यूचा सामना करण्याची. त्यामध्ये दुर्योधनचा मुलगा लक्ष्मण आणि अभिमन्यूचे सुद्धा युद्ध झाले, जिथे अभिमन्यूने एकाच बाणामध्ये लक्ष्मणचं डोकं धडापासून वेगळं केलं.
पाहता पाहता दुर्योधन खूपच क्रोधित झाला आणि त्याने कर्णाला म्हटले की सूर्यास्त होण्यापूर्वी या मुलाला आपल्याला मारायचे आहे. अभिमन्यू एकटाच असा योद्धा होता की ज्याने आठपेक्षा जास्त योद्ध्यांना एकाच वेळी हरवले होते. जेव्हा द्रोणाचार्यांना सुद्धा या गोष्टीची जाणीव झाली तेव्हा ते कर्णाला म्हणाले की या मुलाच्या हातातून धनुष्य सोडला पाहिजे. जर त्याच्या हातामध्ये धनुष्य राहिला तर सूर्यास्त होण्यापूर्वी संपूर्ण कौरव सेनेचा नाश होईल. त्यामुळे संधीचा फायदा घेऊन जर कर्णाने अभिमन्यूचा धनुष्य तोडला, अश्वत्थामाने त्याच्या रथाचे तुकडे केले तर मग काय, सोळा वर्षाच्या मुलावर आठपेक्षा जास्त महारथी तुटून पडले. पण सतत अभिमन्यू सगळ्यांशी लढा देत होता. त्यानंतर सगळ्या महारथींनी एक एक करून अभिमन्यूवर खूप बाण सोडले. त्यामुळे अभिमन्यू जखमी होऊन रक्तबंबाळ झाला. तरीही त्याने रथाचे चाक उचलून युद्ध सुरू ठेवले. आणि तेव्हाच तो क्षण आला जेव्हा अभिमन्यूच्या समोर पोहोचला कर्ण आणि कर्णाने त्याला खाली पाडले. कर्णाने अभिमन्यूला त्याच्या जवळ ठेवले आणि त्याला म्हणाला, हे वीर अभिमन्यू, विश्वाचा सर्वश्रेष्ठ धनुर्धर बनण्याची स्पर्धा फक्त माझ्या आणि अर्जुनामध्ये होती, पण तू आज इतका पराक्रम दाखवला की मी आश्चर्यचकित झालो. आता संपूर्ण जग म्हणेल, इतक्या सगळ्या महारथींनी मिळून एका एकट्या मुलाचा वध केला. आता तू या नरकरूपी जगाला सोडून नेहमीसाठी स्वर्गात जा. हेच ते शब्द होते जे कर्णाने अभिमन्यूच्या कानामध्ये सांगितले आणि त्यानंतर कर्णाने अभिमन्यूचा वध केला. या प्रकारे एक महायोद्धा जो फक्त सोळा वर्षांचा होता, ज्याने कौरवांच्या आठपेक्षा जास्त महारथींना धूळ चारली होती, तो स्वर्गाकडे प्रस्थान करू लागला. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.